सांगली ग्रामीण पोलीस ठाणेकडील खुनाचे गुन्ह्यातील आरोपींना बारा तासात अटक करून कारवाई. याबाबत मिळालेली माहिती अशी की संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती रितू खोखर अप्पर पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती विमला एम उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाणेस दाखल खुनाचे गुन्ह्यातील आरोपींना निष्पन्न करून त्यांना तात्काळ अटक करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे सांगली ग्रामीण पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पथक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली व संजयनगर पोलीस ठाणेकडील एक पथक असे संयुक्तरित्या आरोपीचा शोध घेत असताना पथकास गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की गुन्ह्यातील मयत सूरज अलीसाब सिद्धनाथ याचा खून करणारे संशयित आरोपी अरमान जावेद शेख वय वर्ष एकोणीस, राहणार कोल्हापूर रोड, सुतार गल्ली नंबर चार, पत्रकार नगर सांगली, अथर्व नरेंद्र गायकवाड वय वर्ष अठरा, राहणार सेना मंदिर रोड, गावभाग सांगली, सौरभ अशोक यादव वय वर्ष एकवीस, राहणार शंभर फुटी रोड, गजानन कॉलनी सांगली व इतर चार अल्पवयीन बालक हे हरिपूर कोथळी पूल स्मशानभूमीजवळ थांबले असल्याची बातमी मिळाली. त्याप्रमाणे पोलीस पथकाने आरोपी व बालकांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता यातील एका बालकाचे व स्वप्नील खांडेकर राहणार पाटणे प्लॉट यांचेत पूर्वी वाद झाला होता. त्यामुळे बालक हा त्याच्यावर चिडून होता. स्वप्नील खांडेकर हा शिक्षणासाठी पुण्याला गेला होता. तो दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सांगलीत त्याचे राहते घरी आलेबाबत बालकास माहिती मिळाली. त्यामुळे बालकाने यातील आरोपी अरमान, अथर्व, सौरभ व इतर तीन बालकांशी आपसात संगनमत करून स्वप्नील खांडेकर याला मारण्यासाठी सोबत हत्यारे घेऊन गुळवणी महाराज मठाजवळून हरिपूर रोडने जात असताना दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हरिपूर रोडवरील गुळवणी महाराज मठाजवळून यातील मयत सूरज अलीसाब सिद्धनाथ हा Hero Honda Splendor motorcycle number M H दहा ए एम बावीस बत्तीस व यावरून जात असताना त्याचेवर आरोपी व बालक यांचे मोटरसायकलला कट मारून गेल्याच्या कारणावरून त्यांच्यात वाद झाल्यानंतर आरोपी व बालक यांनी त्यांचेजवळील कोयता व चाकूने मैताचे डोक्यात, मानेवर, गळ्यावर, छातीवर, पाठीवर, पोटावर व खांद्यावर हत्याराने मारून वार करून त्याचा निर्घृण खून केला असल्याची कबुली दिली आहे. तीनही आरोपींना दिनांक पाच रोजी न्यायालयात भेटवून त्यांची पोलीस कस्टडी रिमांड घेऊन गुन्ह्याचा पुढील तपास ग्रामीण पोलीस ठाणे करीत आहेत.
ही कारवाई सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, किरण चौगुले, पोलीस निरीक्षक, सांगली ग्रामीण पोलीस ठाणे, श्रीमती के एस शिंदे, पोलीस उपनिरीक्षक नितीन बाबर, परिक्षेत्र पोलीस उपनिरीक्षक इस्माईल तांबोळी मोदी, सहाय्यक पोलीस फौजदार Laxman Jadhav, police head constable Meghraj Rupnar, Avadhoot Bhat, Amol Shinde, police Naik Bandu Pawar, Abhijit Patil, Ranjit Gharge, police constable Himmat Shaikh, Yogesh Yadav व संजयनगर पोलीस ठाणेकडील police head constable Kapil Salunke, Deepak Gaikwad व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, पोलीस नाईक सुशील मस्के, पोलीस कॉन्स्टेबल ऋतुराज होळकर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी केली आहे.